हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला तर सुरुवात केलेली आहे आणि काल व्लॉग नव्हता बनवला मी, कारण मी काल जे माझं ना काल डोकं वगैरे दुखत होतं, त्याच्यामुळे मी व्लॉग बनवलेलाच नाही काल. आणि आत्ता व्लॉगला सुरुवात केली. त्यांनी आरोहीचा झुट्टा बांधला, तनिष्काचा आहे बघा, तर तेल वगैरे लावलंय.
अरे
आणि तनिष्काच्या तर तुम्हाला मागच्या मागच्या वेळी पण बोललेली मी की केस वाढवायचेत म्हणून तिचा झुट्टा वगैरे बांधायला चालू आहे आता. तर सकाळी केसाला तेल लावलंय आणि त्याच्यानंतर मग झुट्टा वगैरे बांधलाय.
माझ्या
तर तन्मयच्या पण केसाला तेल लावलंय आणि आरोहीच्या पण केसाला तेल लावलेलं आहे. तर मॅडम तर सध्या केसाच्याच आरी आहे आरोही, तर आता तिचा पण झुट्टा झुट्टा बांधला होता पण तिने तो सोडलाय.
पण तन्मयचं धुतलं.
तर आत्ता पूजा वगैरे झाली आणि पूजा वगैरे झाल्याच्यानंतर मग आता स्वयंपाक वगैरे करायचा आहे. तर म्हटलं की चला आता स्वयंपाक वगैरे करून घेते. आणि आज रविवार आहे त्याच्यामुळे जरासं आरामात आरामातच चालू आहे. आवरून वगैरे घेतलं आणि त्याच्यानंतर मग पूजा वगैरे केली. तर पूजा तनिष तनिष्काने केली आहे आज. तर इथं दरवाजा तिथं उंबऱ्यावर पण तिने थोडीशी रांगोळी वगैरे काढले, तर मी तुम्हाला दाखवते रांगोळी वगैरे काढलेली. आणि खाली मंदिरात पण मी जाऊन आले आत्ताच. तर आता स्वयंपाक काय करायचं हे टेन्शन. तर स्वयंपाकमध्ये का वाजवतोस?
अरे नको
एका जागेवर खुर्ची ठेवायची असते, सगळ्या घरात फिरवायची असते का? ठेव.
ते आरोही.
आणि हे बघा इकडे आरोही तर झुट्ट्याच्याच नादी आहे, सतत केस केस केस, म्हणून तिच्या काही केस मी वाढवणार नाही, कारण ती कंटिन्यू केसाच्या आरी राहिली ना तर मग अभ्यास करणार नाही.
हे बघ माझी ताकद करते ना. हे बघा माझी ताकद. ताकद दाख.
आणि हे उगाचच जोर दाखवायला लागलाय खुर्ची उचलून उचलून. शांत ठेव ना खुर्ची.
नाही, ते महादेवचा पिक्चर बघितला ना, महादेवाला उचलता ते तसं करायचं.
हां <laughs> त्याच्यामुळे तसं चालू आहे तुझं. हा बघा तन्मयने ना आंघोळ वगैरे केली आणि एकदम जुना टी शर्ट घातला, एकदम जुना. तर त्याला म्हणलं हा का घातला, तो बोलतो मला आवडला म्हणून मी घातला. किती वेळ झाला त्याला बोलते काढ काढ काढ, पण तो काय काढायला तयार नाही. आणि आता गुढीपाडवा पण आलेला आहे.
मम्मा पिंक दहा तारखेला, पिंक पिंक नऊ तारखेला, दहा.
हां हां नऊ नऊ तारखेला गुढीपाडवा आहे. आणि पूजा दाखवते तुम्हाला, खूप छान पूजा केली तनिष्काने. इकडे पहिलं तर स्वामींची पूजा दाखवते तुम्हाला. आणि हा नारळ तर मी अगोदरच ठेवलेला, पण याला कपडा वगैरे मी कालपासून लावलाय, कारण कसं होतं नारळ ना सुकून सुकतो पूर्ण, त्याच्यामुळे हे बोलले म्हणजे माझे मिस्टर बोलले, माझे नवरोबा बोलले की त्याला लाल कपडा असं लावून ठेव जेणेकरून तो सुकणार नाही पटकन म्हणून. तर आता कसं कंटिन्यू ओलाच राहतो तो, त्याच्यामुळे. आणि हे स्वामी इकडे पाणी भरून वगैरे ठेवलेलं तनिष्काने. तो दुसरा होता तांब्या, पण हा दुसरा काढला मी आता. हा होता म्हणून तो ठेवून दिलेला हा, पण हा छान वाटला म्हणून हा काढला. आणि इकडे पण पूजा वगैरे झालेली आहे. तर हे बघा दिसले पूजा, मस्त पूजा केली आहे तनिष्काने. हे बघा छान वाटतं ना. तर मी आता स्वामींच्या जेव्हा मठामध्ये जाईल ना तर अशामध्ये गेलेलीच नाही. आता जवळजवळ मी किती एक महिना झाला मी स्वामींच्या मठात गेलीच नाही आणि पहिल्यांदाच असं झालं की एक महिना झाला स्वामींच्या मठात गेलेले नाही. तर आता जेव्हा जाईल ना तर तेव्हा ते मोरपंख असतात ना, मोरपंख, तर इथे इथून लावायला असे आणायचेत मला दोन्ही साईडने लावायला असे.
आणि महादेव स्वामींना कपडे.
हां, तर स्वामींना कपडे पण आणायचे. तर आता कधी जाईल काय माहिती, बघूया कधी जाईल ते. आणि पानं वगैरे तन्मयने पुसलेतच. इकडे पूजा तनिष्काने केली आणि हे बघा उंबऱ्यावर पण ना तनिष्काने मस्त अशी रांगोळी काढली. हे बघा दिसली, ही तनिष्कानेच काढली सकाळी सकाळी. <laughs> जुट्टा जुट्टा कसा दिसायला. आणि इकडे पण आमचे स्वामी. चला चला आता कामाला सुरुवात करते, कारण खूप सगळी कामं आहेत आणि आज कंटाळा पण आलाय काम करायचं. मी यांना पण बोलली का जुगदर खूप कंटाळा आलाय काम करायचं, पण ते बोलले की आता कंटाळा आला तरी काय करणार, करायलाच लागणार ना. तर त्याच्यामुळे नावीला जास्त होतं चपाती भाजी वर चपाती भाजी वरण भात हे सगळंच करायचं आहे. कारण कसं होतं माहिती, चपाती भाजी केली ना तर मुलांना चपाती भाजीच लागते, पण त्यांना वरण भात लागतो, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी वरण भात करावाच लागतो, मुलांसाठी चपाती भाजी करावीच लागते. आणि भात मी गावी गेल्यावर मी भात खात होते, आत्ता गावी गेल्यावर, कारण तिथला भात मला खूप आवडला, कारण तो असा चिकट चिकट पण व्हायचा आणि त्याची टेस्ट ना वेगळीच होती. तर तो इंद्रायणी तांदूळ होता वाटतं, काकी बोला इंद्रायणी, तर त्याची चव एवढी भारी होती ना त्या भाताची, म्हणजे जो माणूस भात खाणार ना तो माणूस पण तो भात खाऊ खाणार असं होतं तो भात. त्याच्यामुळे मग मी गावी गेले ना तेव्हा दोन चार दिवस दो भात खात होती, पण इथे आल्यापासून पुन्हा भात बंद केला, कारण कसं भाताने ना मला लगेच माझं लगेच वजन वाढतं, त्याच्यामुळे मी भात जास्त खात नाही. आणि गावी गेल्यावर मस्त खाल्ला पण भात <laughs> आणि छान पण लागत होता, त्याच्यामुळे खाल्ला. आणि काकी वरण पण लय भारी बनवायचा, मला तसं जमतच नाही म्हणा वरण, पण काकीच्या हातचं वरण असलं भारी होतं ना, मग ते भात खावंसंच वाटायचं. अरे मला जाऊ दे चला. आणि मस्त त्या वरणामध्ये चपाती चुरून वगैरे खायला ना भारी वाटायचं, म्हणून मी मस्त पोट भरून जेवायची गावी. पण इथं आल्यापासून नाही, कारण कसं आपण इथं आलं गावी कसं गावचं जेवण पण वेगळं असतं, चव पण असते. आणि काय माहीत काकी वरण छान बनवायचे, एकदम टेस्टी लागायचं ते वरण, त्याच्यामुळे पोट भरून जेवायचे. आणि इथं आल्याच्या नंतर मग परत डाएटवर थोडंसं, हां हे नाही खायचं ते नाही खायचं. गावी काही आपण एवढा विचार करत नाही, बिंदास्त खातो, कारण गावी आपण रोज रोज जात नाही, त्याच्यामुळे मग खात खात चला इकडे आहे तोपर्यंत खा. परत घरी गेल्यावर तर आहेच काय, मुंबईला गेल्यावर की हां हे नाही खायचं ते नाही खायचं. आता इथं आल्यापासून भात बंद केला आहे. परत सकाळी चहासोबत तर तसंही मी काय काही कधीच काय खात नाही. परत चपाती कमीच खाते, म्हणजे वजन कमी करायच्या प्रयत्नामध्ये आहे जरासं. तर चला आता किचनमध्ये जाऊन स्वयंपाकाला लागते, मुलं खेळत आहेत. तर आज पत्ताकोबीची भाजी आणि वरण भात चपाती हे करायचं हे तुम्हाला सांगितलंच. आणि दादरला जायचं आहे मठामध्ये स्वामींच्या, तर आता आज जाईल की उद्या जाईल बघूया. जर उद्या गेली तर तुम्हाला कळणारच आहे, आज गेली तरीही तुम्हाला कळणारच आहे. आणि हां, मी दोन महिन्यानंतर नॉनव्हेज खायला चालू केलं ना, तर मी ह्यांना बोललेली की जुगदर जुगदर चिकन पकोडे खायचंच चला म्हणून, पण हे बोलले की आत्ता नाही, दोन चार दिवस थांब म्हणून जरासं. तर म्हटलं ठीक आहे, आता दोन चार दिवस थांबायचं तर थांबायचं दोन चार दिवस, त्याच्यानंतर मग जाऊन मस्तपैकी पकोडे खाऊन येणार. कारण चिकन पकोडे मला खूप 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 आवडतात, मलाच नाही तर मुलांनासुद्धा आवडतात चिकन पकोडे, तर ते सगळ्यांनाच आवडतात. तर चला आता जाते किचनमध्ये, कामाला सुरुवात करते. बोला साहेब बोला.
आपल्या खिडकी साफ करायची होती ना.
हां अरे हां, खिडकीत तर झाडू मार मारायचं आहे ग्रिलमध्ये, नुसतं पसारा पसारा. अजून त्या दिवशी तुम्हाला दाखवलं तेव्हापासून झाडू मारलेलाच नाही. सो आज मी मारायला सांगते तनिष्काला आणि मी किचनमध्ये स्वयंपाक करते. तर चला भेटूया आपण आता किती वेळाने, थोड्या वेळाने. ओके, तर आता चहा वगैरे बनवला संध्याकाळचा आणि चहा प्यायला बसले, कारण हे बघा आत्ता चहा बनवलाय आणि घेतला.
टाक. असं काय कर, एक एक करून असं गोल गोल गोल.
दुपारी थोडंसं काम वगैरे केलं आणि जी झोपली होती ना, तर मग मी थोड्या वेळापूर्वी उठली हे आल्याच्या नंतर, आणि काम पण होतं जरासं, पूजा वगैरे. मग आत्ता उठले, दिवा वगैरे लावला देवाचा, देवाचा दिवा वगैरे लावला आणि आरोही ट्युशनला गेले, तिलाच ट्युशनवरून आणायचं.
फोर.
तर म्हटलं आता अगोदर चहा वगैरे घेते, कारण हे जे आमचे साहेब आहेत ना, तर आता हे निघालेत, मग त्यांच्यासाठी पण चहा बनवला आणि माझ्यासाठी पण बनवलं. मग हे जायच्या अगोदर तनिष्काला घेऊन यायचं आहे, आरोहीला, सॉरी तनिष्काच येतं डोक्यामध्ये. आणि आता तनिष्का आरोहीला उद्यापासून सुट्ट्या लागल्या ट्युशनला, आणि उद्या आरोहीचा शेवटचा पेपर आहे म्हणजे मराठीचा.
मला
त्याच्यानंतर तिची एक्झाम पण संपली आणि तिला सुट्ट्या पण लागणार आहेत, तर ती एकदम खुश आहे आणि तिच्यासोबत मी पण खुश आहे. दहा वेळा खाली दहा वेळा खाली जायची गरज नाही असं. तर आता कसं होतं, ट्युशन असं की हिला सोडा तिला आणा, तिला सोडा हिला आणा, ह्याच्यामध्ये एवढा वेळ खाली जायला लागतं की विचारूच नका.
ट्वेंटी वन.
पण आता सुट्टी लागणार आहे, त्याच्यामुळे मला पण सुट्टी आहे म्हणा थोडे दिवस. तर मस्त घरात बसून एन्जॉय करायचा.
मला तर सुट्टीच आहे.
आणि आता स्वयंपाकाचं बघूया, काहीतरी भात करायचं फक्त, बाकी काही करायचं नाहीये.
मम्मा, माझ्या सुट्ट्या पडली उद्या.
हां नाही, तन्मयची अजून एक महिन्यानंतर सुट्टी, कारण त्याला स्कूल तर नाही, ट्युशनच आहे फक्त. म्हणलं ट्युशन कशाला, तर इंटरव्ह्यू पण असणार आहे ट्युशन स्कूलमध्ये, मग त्याला आलं पाहिजे ना पुढे पण काय, त्याच्यामुळे त्याची ट्युशनची सुट्टी नाही करणार.
आम्ही बांध.
चार मे पर्यंत त्याची ट्युशन असेल, त्याच्यानंतर मग त्याला एक महिना सुट्टी घेणार, त्याच्यानंतर परत ट्युशन चालू त्याची. तर चला आता चहा वगैरे घेते, काय तर मग चहा होईल थंड.
हा.
ठीक आहे, माझाच फोटो आहे माझ्या कपाळावर, त्याच्यामध्ये फक्त मीच चहा
दोन.
ते बोललं ना, जास्त हे नाही करायचं.
घेते. चला आता आरोही पण आलेली आहे आणि मॅडम आरोहीने पण आमच्या झुट्टा बांधलाय बघा. खूळ लागले त्यांना, वेड लागले, वेड केस वाढवायचे
आणि माझं तर मूड खराब आहे,
कशामुळं.
कारण की माझी उद्या ट्युशन आहे.
तर आता भात वगैरे करायचे, स्वयंपाक वगैरे. आणि कपडे इस्त्रीला ते काढायचे होते, ते काढले आणि ते कपडे इस्त्रीला दिले, हे तर गेले. तर दिवा वगैरे लावून झालेला आहे.
आताच गेले.
हे बघा दिवा तुम्हाला दाखवते. दिवाबत्ती संध्याकाळची सगळी झालेली आहे. फक्त आता राहिलंय ते फक्त स्वयंपाकाचं बघायला लागेल, बाकी काय नाही करायचंय. आणि किचनमध्ये भांड्याचा पसारा लावायचा आहे, तो लावायचा राहिलेला आहे, तो लावायचा बाकी अजून दाखवू का किती पसारा हे पसारा सगळा. ठीक आहे, हे सगळे भांडे लावायचे आहेत हे मला आता हे सगळे लावून घेते. आणि इकडे कपडे पण हे बघा, हे कपडे पण सुकवायला टाकायचे आहेत, वाळायला टाकायचे आहेत. हे कपडे वाळायला टाकलेले नाही आहेत. आणि इकडे आता बसते थोडा वेळ आणि त्याच्यानंतर मग कामाला लागते. ह्या मॅडम तर बसलेल्याच आहेत. उद्या स्कूल आहे, तनिष्काची स्कूल आहे आणि मला लवकर उठायला लागतंय कारण तिला टिफिन वगैरे द्यायचा असतो, दोन वाजता यायचं शाळेतून.
आणि उद्या माझी एक्झाम.
आणि उद्या आहे त्यांची आरोहीची एक्झाम आणि उद्यापासून आरोहीची शेवटची परीक्षा, उद्यापासून परवापासून सुट्ट्या आरोहीला, मज्जा ना परवापासून.
मम्मा मम्मा ऐक का ते पाऊच कधी मागवलाय?
काय ग हम्म, झालं चालू.
मम्मा माहिती का दीदी बोलत होती माझी उद्या शाळा नाही.
बोला. आहे. हम्म.
काय
चालेल, ठीक आहे. चला आता थोडंसं आवरून वगैरे घेते आणि कामं तर खूप कामं तर आहेत बाबा. काय मी ना तरी कंटाळा करते आणि दोन तीन दिवसापासून मी विचार करते की आता गुढीपाडवा आलाय ना, आता थोडीशी साफसफाई वगैरे करायची म्हणून, पण होतच नाही.
तुला नाही सांगणार.
कंटाळा आलाय म्हणून ते थांबले ते थांबले, पण कंटाळा करून जमणार नाही, साफसफाई करावीच लागेल. आणि घर काय एवढं घाण नाही झालेलं आहे, हे बघा इकडे चाळी वगैरे काही नाही, घर घाण नाही झालेलं, पण थोडंसं. आणि फरशी तर रोजची रोज पुसतेच मी, त्याच्यामध्ये तर काही हेच नाही, पण फरशी वगैरे रोजची रोज पुसते. आता गुढीपाडवा आहे परवा, उद्या परवा परवा सॉरी हां उद्या दोन तीन दिवसांनी गुढीपाडवा आहे. तर त्यामुळे मी थोड्याशा खिडक्या, दरवाजे, थोड्याशा ह्या स्टाईल वगैरे ज्या आहेत ना ह्या, तर त्या पुसून वगैरे घेते. म्हणजे कसं थोडं थोडं करते आणि गुढी बसवते. आणि त्याच्यानंतर मग परत खूप सगळी सगळी डीप क्लीन करायचं आहे. तर बघूया ते कधी होते.
ब्लॉग येईल
<laughs> ब्लॉग तर येईलच म्हणा साफसफाईचा, कारण डीप क्लिनिंग केलेलंच नाही खूप दिवस झालं. म्हणजे जेव्हापासून जेव्हापासून शिफ्टिंग झालं ना तेव्हापासून डीप क्लिनिंग केलंच नाही. तर त्या सगळ्या ट्रॉल्या वगैरे सगळं साफसफाई करायचं आहे.
नाही तर मम्मा
तर बघू. तर चला हा आजचा ब्लॉग जो आहे ना तुम्ही इथेच थांबवते आणि उद्यापासून जे आहे ते सकाळी मॉर्निंगपासून नाईटपर्यंतचे ब्लॉग मी शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. कारण झालं कसं माहिती, गावाहून आल्यापासून ना थोडंसं कामामध्ये वगैरे होते, त्याच्यामुळे मी डेली रुटीन ब्लॉग बनवते, पण थोडंसं कसं असं मध्ये मध्ये टाईम भेटत नाही आणि काल तर माझं डोकं दुखत होतं, त्याच्यामुळे राहिलं ते ब्लॉग वगैरे बनवायचा. आणि आमच्या मॅडम आता खुश असणार आहेत उद्यापासून. तर चला आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
आजपासून.
हा ब्लॉग इथेच थांबवते. आणि तन्मयचं काय काय चाललंय नवीन नवीन, चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ओके, बाय बाय आणि गुड नाईट.